त्याकडे लक्ष ठेवा. तो म्हणे मी बल्लारशातून थोडीच उभा आहो, मी तर वर्धेतून उभा आहो. हो म्हणजे मला का भादरा समजते का तुया? अरे आमचे कॅन्डिडेट उभे आहे किती वर्षापासून. पंढरीचा पांडुरंग उभा आहे, तुकडोजी महाराज उभे आहे, बाबासाहेब आंबेडकर आहे, शिवाजी महाराज आहे, महात्मा ज्योतिराव फुले, गाडगे बाबा आहे. हे महापुरुष उभे आहे, यायचे विचार जाऊ द्या लागन, बरोबर आहे, यायचा संदेश जाऊ द्या लागन. आजच्या कार्यक्रमात पाहिलं ना लोक एक नंबर. मला वाटलं होतं आलवटकर साहेब थंडी पाड पडल, पण तुम्ही लय डेकोरेशन केलं. येथून थोडसा झरोका आहेच म्हणा, या एसी ठेवलाच आहे माझ्या उरावर हवा यायला. टेम्परेचर कमी आहे सध्या. अरे कालच्या कार्यक्रमात परवाच्या कवठ्याले लय धिंगाणा प्रकाशराव, एवढं टेम्परेचर 10 वर आलं आणि लोक म्हणे होऊ द्या, होऊ द्या म्हणलं ना, फोन नंबर घेऊन घ्या म्हणलं मेडिकल कॉलेजचा, मलिने जा येथूनच.
कवठेले
आजच्या कार्यक्रमात रांगेत लोक आहे, शिस्तीत आहे. अरे माणसं जर एकमेकावर प्रेम केलं ना काकू, तर ॲटोमध्ये 25 जण बसते, बसते ना ॲटोमध्ये किती जण बसते? एकामेकावर न काका होता, एकामेकाला न शिवा देता 25 जण बसून बरोबर येते. जिथं आपला स्टाफ आला तिथं उतरते. आणि ST मध्ये 2 सीटवर बसून आहे दोघ जण, आणि तिसरी वाली बाई म्हणा माणूस म्हणा सरकणं थोडीशी, ते अशी पाहिजे थोडीशी सरकणं, बरोबर आहे का नाही? जागा देत नाही. माणसाच्या मनात जर जागा असेल ना तर त्याच्या अंगणातही जागा असते.
हा.
आणि ज्याच्या अंगणात लय मोठी जागा आहे पण मनात जागाच नाही, तो एवढीशी काडी कोणाला देत नाही. अशा लोक गावातलं आहे. आपल्या आलोड्यामध्ये नाही तसे एकही.
नाही नाही, आपल्या इकडं.
मग एवढं प्रार्थना म्हणजे स्वर्गीय श्री बाबाराव जानरावजी आलवटकर यांचे स्मृती प्रित्यर्थ श्री उमेश बाबारावजी आलवटकर यांच्याकडून गुरुदेव मंदिरात गेट सप्रेम भेट, गेट सप्रेम भेट, गेट सप्रेम भेट.
हा. भेट, गेट भेट.
हा एक नंबर. 30/5/2024 ले. आणि मले अनेक गावामध्ये भीती वाटे, एक बोल नको, अलग अलग बसा. काही काही 2-3 पार्टी एकत्रित नाही पाहिजे, अलग अलग युती नाही होऊ द्यायला कधी यायची, भाय गडबड कर.
हा. हो, पाडण सांगता येत नाही.
हा मी काय म्हणतो, मले भीती काऊन नाही का एवढं सुंदर प्रोटेक्शन कीर्तन करायले जगात कुठं नाही आहे.
हा. हा.
हो, मग माझ्या अंगावर कोणी आलं नाही इथून. चल, हे सेक्युरिटी गार्ड लावलाय. टाळ्या वाजवा.
सुंदर.
आणि आजच्या कार्यक्रमात बाया पाबर कसे रांगेत आहे, त्यांच्याकडे पाहिल्याबरोबर असं वाटते का जसं सोयाबीन रांगेत पेरलं.
रांगे. हो.
त्या माणसाकडे पाहिल्यावर जशा तुरी,
हा. हो. आणि ते उभे आहे ते.
बेसरमचे झाड. नाही नाही, उभे कोणीच नाही.
हा.
उभे कोणी आहे का रे? कोणीच नाही ना रे.
नाही आहे.
आणि तुम्हाला सांगतो, उभे राहणारी लोक पाहिजे.
हो.
काही लोक बसून आहे आणि काही लोक उभे आहे. तर पाकिस्तानवाल्यांनी समजा गोळीबार केला तर सर्वात पहिले गोळी कोणाला लागन, बसलेल्याले का उभे राहिल्याने? म्हणून उभे लवकर लोक पाहिजेच मरासाठी. तुला ना खूप पाहिजे का नाही वावराले? गंमत होय. आजच्या कार्यक्रमात चार पार्टी लोक हजर आहे. पार्टी म्हणलं का पुन्हा लोकांचं डोकं खराब होते. काँग्रेस, बीजेपी, राष्ट्रवादी, शिवसेना, मनसे, तनसे, हे ते. हे तू काऊन रे, तू गडबड करून राहिला? शांतता राख. ये ये तू ये तिकडे या या राहिला, याला पुस्तक दे.
याले इकडून घे.
ये वर ये.
इकडे इकडे इकडे.
बस होय, पटकन तडकन. तुझं नाव काय रे? बस. हा, काय नाव आहे याचं? शौर्य. आता मी का नाही आलोटकर साहेब, तुम्हाला मी एक चूक झाली तुमच्या हातानं, त्याच्याबद्दल माफ करतो मी. चूक अशी झाली का कोणताही कार्यक्रम जर म्हटला तर त्या कार्यक्रमाला व्यवस्थित सूत्रबद्ध मांडणी पाहिजे. तुम्ही 99% मांडणी चांगली केली, पण एकच चुकलं तुमचं.
चांगले केले.
कोणताही कार्यक्रम म्हणला का त्याला अध्यक्ष पाहिजे. आपल्या कार्यक्रमाला कोणीच अध्यक्ष नाही, म्हणून इथं चूक तुमची आहे आणि माझी आहे. तर आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आदरणीय शौर्य भाऊ स्वीकारतील
हा.
आणि त्यांचं स्वागत करणं आवश्यक आहे. तर विशाल भाऊ ठाकरे या लवकर, पुष्पगुच्छ आणि हे हार घ्या, त्यांचं स्वागत करा.
हा, हार घ्या. हा.
या लवकर वर.
या लवकर या.
आणि तुम्ही टाळ्या वाजव जा, हार घालन तवा म्हणतातच नाही. पुस्तक द्या त्याले. नाही नाही, अध्यक्ष मागच पाहिजे. टाळ्या वाजवा.
हा. या फोटो घ्या. ते कुत्रे.
या एक कुत्र का आला का फोटो काढायला ते? जाऊ दे त्याले, जाऊ दे, काही नाही करत, काही नाही करत. हा, टाळ्या वाजवा. हा, आतापर्यंतचा जेवढा कार्यक्रम झाला, मी अध्यक्ष महोदयाची माफी मागतो आणि याच्या पुढचा कार्यक्रम अध्यक्षाच्या परवानगीनं सुरू होईल. त्याला वाटन का सुरू तर सुरू, आणि त्यानं वाटलं का आता बंद करा तर बंद. काय इच्छा आहे अध्यक्ष महोदयाची? कार्यक्रम सुरू का बंद? कार्यक्रम सुरू करू का बंद ठेवू? हा, सुरू म्हणते. काहून तर याले माहित आहे, आपण जर बंद म्हणलं तर महाराज तर चालला जाईल, पण हे लोक आपल्याला सुतावल्याशिवाय सोडत नाही. तुम्ही म्हणाल का बा महाराज तुम्हाला जर अध्यक्ष बनवायचा होतास तर एवढाले मोठाले माणसं सोडून दिले आणि ह्या उटकाळाले अध्यक्ष बनवलं, तर मा कारण आहे त्याच्या मागचं, मी कोणाला अध्यक्ष नाही बनवत, ह्या करे गडबड, म्हणून याले दिला मी अध्यक्ष बनवून.
करून
आता पुरे लोक गडबड करत, पण याची ताकद
नाही.
म्हणून जो जास्त गडबड करते त्याला अध्यक्ष बनवून द्या आणि पहिले त्याच्या गळ्यात हार टाकून द्या आणि त्याच्याजवळ एक सुपारी ठेवा आणि त्या सुपारीची पूजा करत जा, म्हणजे अध्यक्षाची पूजा. आता गडबड करशील का तू? नाही. आणि कार्यक्रम संपल्यावर अध्यक्ष महोदय दोन शब्द बोलणार आहे, लक्षात घ्या. बोलो भारत माता की.
जय.
चार पार्टीचे लोक कार्यक्रमात हजर आहे. पहिल्या नंबरची पार्टी आहे 18च्या खालची, ज्याचं वय 18च्या ज्याले मतदानाचा अधिकार प्राप्त व्हायचा त्यानं आवाज मारा रे एक वेळ, बोलो छत्रपती शिवाजी महाराज की.
हा, खाली आहे आहे. वा वा, चांगले.
दुसऱ्या नंबरची पार्टी 18च्या वरचे आणि 35च्या खालची तरुण पोरं, जे अत्तर लावू लावू गेले जिरून, अत्तर लावते लोक असे असे.
तरुण पोरं.
काही काही नाही का बाया मेकअप करते ना, हे पावडर गिवडर लावते आणि ते काय लावते इथं, हा लिपस्टिक लावते. एका माणसानं का नाही, आता त्यांना वाटलं का आपली बायको हे लावल्यानं भुरी दिसते, चांगली दिसते, तर ते गेली तिकडं आंघोळीले आणि यानं लावून पाहिलं,
दात घास.
ते पक्क लाल लाल झालं, निघता निघे नाही.
हा. दात घासले तिला.
काय नाही, चांगली गोष्ट आहे. अत्तर लावल्यानं माणूस सुंदर दिसते का? अरे अत्तर तेच लोक लावते ज्याले गॅरंटी आहे का आपल्या अंगाचा खौट वास येते.
येतच कोण मारत असेल? येथून फवारा जास्त आहे. लक्षात घ्या, ज्या पराठीवर जास्त अळ्या असेल त्याच्यावर जास्त फवारा मारते. तुकडोजी महाराजांना अत्तर नाही लावलं. अत्तर जरूर लावा, पावडर जरूर लावा, पण त्यांना सुंदर दिसत नाही. सुंदर कशानं दिसते? तुम्हा मला जर सुंदर दिसायचं असेल तर तुकडोजी महाराजाचं ऐका. तुम्हा मला सुंदर दिसत असेल तर छत्रपती शिवाजी महाराज वाचा. ते छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी आपलं सर्वस्व स्वराज्य निर्माण करण्यासाठी अर्पण केलं. वयाच्या 19व्या वर्षी किल्ला जिंकला तोरणा. आई म्हणे, शिवबा तुम्ही असे पोरं बारा रस्त्यानं खेळत राहता. आई काय करू? काही नाही, आपल्या देशात महिलांचं विटंबना कुचंबना होत आहे, या महिलांचा अपमान होत आहे, शेतकऱ्याला कसं जीवन जगावं समजून नाही राहिलं, सारी लुटालूट चालू आहे, यायच्या मालाचा भाव वाढत नाही ना, कोणी अधिकारी येऊन यायच्या वावराचा सत्यानाश करून राहिले, घोडे त्याच्यातून चालून राहिले, आणि तुम्ही तरुण पोरं, आई काय करू मी? काही करू नका, तुम्ही एकत्रित या संघटन बांधा. मातेने दिली प्रेरणा.
हा.
पारे खेड्यातला पोरगा आहे चंद्रशेखर वाटकर. पहा 10 बोट एकत्रित आले कसं वाजते. वा वा, जाऊ दे टॉप गिअर मध्ये. माझ्या तरुणांना आवाज मारा, छत्रपती शिवाजी महाराज की. मातीने दिली प्रेरणा, घेतला तोरणा,
घेतला तोरणा, घेतला तोरणा, घेतला तोरणा.
घेतला तोरणा. स्थापन्या राज्य न्याय नीतीचे,
स्थापन्या राज्य न्याय निधीचे,
घेतले धडे मानवतेचे,
घेतले धडे मानवतेचे,
हलवणी खांब विषमतेचे,
हलवणी खांब विषमतेचे.
स्वप्न केले सत्य सुराज्याचे,
जिरा जिरा
स्वप्न केले सत्य सुराज्याचे,
जिरा जिरा
स्वप्न केले सत्य सुराज्याचे,
जिरा जिरा.
शिवाजी महाराज ज्यांचं नाव इथला प्रत्येक पक्ष घेतो, व्याख्याता घेतो, कीर्तनकार घेतो, प्रवचनकार घेतो, स्फूर्ती येते. पण शिवाजी महाराजांना अपेक्षित असलेला महाराष्ट्र अजून तयार व्हायचा आहे. ते शिवाजी महाराज शिवरायाच्या पंखाखाली.